गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. वाळवा तालुक्यातील साखराळे येथील एका मतदान केंद्रावर बोगस प्रतिनिधी बसवण्याच्या कारणावरून खासदार आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार धैर्यशील माने आणि शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडले. यावेळी बंद असलेली मतदान प्रक्रिया सुरू करा असं म्हणत शाब्दिक चकमक झाली. यानंतर वाद वाढल्याने कार्यकर्ते एकमेकांना भिडले. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी केल्याने वाद मिटला. मात्र काही काळ या ठिकाणी मतदान प्रक्रिया थांबवली होती, ती पुन्हा पूर्ववत सुरू झाली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गट, शिवसेना उबाठा गट आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे थेट लढत होत आहे. वाळवा तालुक्यातील साखराळे येथील 62 व 63 नंबरच्या मतदान केंद्रांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांचे बोगस प्रतिनिधी बसले असल्याचा धैर्यशील माने यांच्या कार्यकर्त्यांनी आरोप करत काही काळ मतदान प्रक्रिया बंद ठेवत बोगस प्रतिनिधीवर गुन्हा दाखल करण्याची कार्यकर्त्यांनी मागणी केली. यावर सत्यजित पाटील यांचे कार्यकर्ते आक्रमक होत मतदान प्रक्रिया सुरू करा असे सांगण्यासाठी आले असता दोन्ही गटात शाब्दिक वाद होऊन दोन्ही गटात जोरदार हाणामारी झाली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना हुसकावून लावल्याने पुढील अनर्थ टळला, तर पोलिसांनी सुरळीत मतदान सुरू ठेवलं.